जिल्हा परिषद शाळा बोरस्तेवस्ती, साकोरेमिक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. ही शाळा मुंबई आग्रा हायवे लगत साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर नाशिक विमानतळाच्या शेजारी निसर्गरम्य मळ्याच्या वस्तीतील शाळा. शाळेत सरांचे आगमन झाल्याबरोबर विद्यार्थी सरांचे स्वागत करण्यासाठी धावत धावत जातात. हा त्यांचा रोजचाच दिनक्रम आहे. विद्यार्थी व शिक्षक शाळेत आल्यावर संगीतमय परिपाठाने शाळेची सुरुवात होते. पाच वर्षात शाळेचा झालेला हा कायापालट श्री चव्हाण सर आणि कापसे सर यांनी केलेला आहे.
प्रकाश चव्हाण, जी पी स्कूल बोरस्ते वस्ती या शाळे या शाळेत मी जून दोन अकरा अकरा साली रुजू झालो. त्यावेळेला या शाळेची भौतिक परिस्थिती अतिशय ढासळलेली होती. शाळेला भौतिक सुविधांचा अभाव होता. शाळेमध्ये सतरा विद्यार्थी अध्ययन करत होते, मात्र पाच ते आठ मुलं विद्यार्थी शाळेत येत असत. अशा वेळेला या परिस्थितीवर मात करण्यासाठी मी माननीय अनिलजी बोरस्ते, त्यांचे सहकारी मित्रमंडळ व माझे सहकारी आणि माझे मित्र यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात प्रथम वृक्षारोपणासाठी खड्डे खोदून घेतले व त्यांच्याच हस्ते शाळेच्या आजूबाजूच्या परिसरात मी वृक्षारोपण करून घेतले. इथं मातांचा जास्तीत जास्त सहभाग मी घेतला आणि माझी शाळा सुशोभित करण्याचा मी प्रयत्न केला व आजही अतिशय हिरवळीत माझी शाळा दिसत आहे. त्याच वर्षी शाळेमध्ये मी शिक्षण महोत्सव साजरा केला. शैक्षणिक महोत्सवामध्ये अनेक उपक्रम सादर केले आणि पालकांना त्याच्यामुळे शाळेत काहीतरी बदल घडतोय हे दिसून आलं. यासाठी मी शाळा व्यवस्थापन समितीचं अधिकाधिक सहकार्य घेतलं. पालकांपुढे मी पंधरा ऑगस्टला शाळेचे विजन मांडलं. शाळेला म्युझिक सिस्टीम नव्हती. मी स्वतः सात हजार रुपयाचा मेगाफोन शाळेला भेट दिला. त्याच्यामुळे विद्यार्थी त्याच्यावरती सूत्रसंचालन करू लागले. माझा मुलगा सूत्रसंचालन करतोय हे पालकांना आनंद देणारी गोष्ट होती आणि म्हणून पालक सहभाग वाढू लागला. मी शाळेमध्ये ज्ञानदर्शनादी उपक्रम राबवत असतो. त्यासाठी विद्यार्थ्यांना हाताळता येतील अशा पद्धतीचं अतिशय टिकाऊ साहित्य आम्ही आमच्या शाळेमध्ये तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. विद्यार्थी विद्यार्थी आंतरक्रिया घडून विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाची देवाणघेवाण होत आहे. वेगवेगळे अल्बम्स मी विकत आणले, त्याच्यावरती मी शैक्षणिक साहित्य रेखाटन केलं, त्याची पुस्तिका तयार केली आहे. माझे सहकारी कापसे सरांनी सुद्धा त्यांच्या वर्गामध्ये अनेक साहित्याची निर्मिती केलेली आहे आणि दोघं मिळून आम्ही आमच्या शाळेचा विकास साधण्याचा प्रयत्न करत आहोत. एचएलकडनं मी अनेक साहित्य मोफत उपलब्ध करून घेतलेलं आहे. त्याच्यात प्रोजेक्टर्स, संगणक, घसरगुंडी, सीसॉ, बेंचेस, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे शैक्षणिक साहित्य, बॅगा, अध्ययन साहित्य मी एचएलकडनं मिळवलेलं आहे. मोफत साहित्य मिळवल्यामुळे विद्यार्थ्यांना सहभाग वाढलेला आहे.
शाळेमध्ये मी स्वतः व्हिडिओ निर्मिती केलेली आहे. त्याची एक डीव्हीडी तयार करून अभ्यासक्रमाची डीव्हीडी माननीय सरोज जगताप गट शिक्षण अधिकारी यांच्या हस्ते ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. हा माझ्या आयुष्यातला एक मोठा टर्निंग पॉईंट मी समजतो. माननीय बोरसे साहेब, केंद्रप्रमुख कोकणगाव यांचं मत आपण आता.
आदर्श शाळा आणि तसेच उपक्रमशील शाळा म्हणून गणली गेलेली आहे. मी माझा जुना अनुभव, मी पदवीधर शिक्षक शिरसगाव या शाळेवर होतो, याच केंद्रामध्ये, याच तालुक्यामध्ये. त्यावेळेस ही जवळून शाळा पाहिलेली आहे की या शाळेची स्थिती खूप वाईट झाली. परंतु चव्हाण सर दोन हजार अकरामध्ये ज्यावेळेस रुजू झाले त्यावेळेस त्यांनी त्या शाळेचा परिसराचा अभ्यास केला आणि त्यांना लक्षात आलं की ते सगळी वातावरण निर्मिती आपण काहीतरी या शाळेसाठी केलं पाहिजे. स्वतः स्वयंप्रेरणेने तयार होऊन ते एच एलमध्ये गेले, C R C S R मिळवला, लोकांना लोकांच्या भेटी घेतल्या आणि याच्यातून त्यांनी आज ही शाळा ज्ञानरचनावादी उपक्रमाने पूर्ण बीटामध्ये नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये शाळा उज्ज्वल करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
माझ्या शाळेला आपले नाशिक विभागाचे शिक्षण उपसंचालक माननीय भगवानजी सूर्यवंशी आणि आपल्या गट शिक्षण अधिकारी माननीय सरोज जगताप यांनी व्हिजिट दिली आणि आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं उपक्रमातला सहभाग पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासोबत आमचे केंद्रप्रमुख साहेब सुद्धा होते व त्या दिवशी माननीय गट शिक्षण अधिकारी मॅडम यांनी राज्यभरातील शाळांना माझी शाळा उपक्रमशील शाळा म्हणून आदर्श शाळा पाहण्यासाठी ओपन केली. मी माझ्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे ज्ञानरचनावादी उपक्रम राबवतो. हे पाहण्यासाठी राज्यभरातील जवळजवळ पन्नास ते साठ शाळा आजपर्यंत माझ्या शाळेमध्ये आलेल्या आहेत. चारशे ते पाचशे शिक्षकांनी हे ज्ञानरचनावादी उपक्रम माझ्या शाळेत येऊन ते त्यांच्या शाळेत राबवत आहेत. माझ्या शाळेत येणाऱ्या प्रत्येक टीमला मी माझ्या शाळेमार्फत माझी डीव्हीडी ही भेटवस्तू म्हणून देत असतो आणि त्याच्यामुळे माझे व्हिडिओद्वारे अनेक विद्यार्थी आज ज्ञान ग्रहण करत आहेत. माझ्या शाळेत आलेल्या प्रत्येक टीमला मी प्रोजेक्टरवरती हे उपक्रम कसे राबवायचे, विद्यार्थी सहभाग कसा वाढवायचा याविषयी मार्गदर्शन करतो. त्याच्यामुळे सर्वजण आनंदित होतात. ही माझी डिजिटल शाळा मी तयार केलेली आहे. या वर्गामध्ये माझे सहकारी कापसे सर आणि मी दोघं मिळून विद्यार्थ्यांना मी तयार केलेले शैक्षणिक व्हिडिओच्या साहाय्याने आम्ही अध्यापन करत असतो. विद्यार्थ्यांचा आवाज त्याच्यामध्ये असल्या कारणाने विद्यार्थी सुद्धा अतिशय तन्मयतेने त्याच्यात सहभाग घेत असतात आणि विद्यार्थी प्रगती साधण्यास आम्हाला मोठा हातभार लागतो. माननीय अनिलजी बोरस्ते, पंचायत समिती सदस्य यांचं मत आता आपण ऐकूया.
गावातील दानशूर व्यक्ती, स्थानिक शालेय समितीचे अध्यक्ष, पालक यांनी थोड्याफार प्रमाणात वर्गणी देऊन शाळेची सुधारणा केली, शाळेची रंगरंगोटी केली, शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले आणि शाळेची गुणवत्ता बदलली. गावातील शिक्षक शाळेला भेटी द्यायला येतात, शाळेचा गुणगौरव गातात. त्यांना कापसे सरांचे मोलाचे सहकार्य लाभले. सरांनी स्वकर्तृत्वातून शाळा उभारली. या सरांना आम्ही साकोरे घेतून त्यांचा स्वकर्तृत्वाचा मानाचा नागरी पुरस्कारही आम्ही.
माझ्या कार्याची दखल घेऊन साकोरेमिक गावाने मला त्यांचा गावाचा मानाचा नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केलं.
त्याचबरोबर मी जिल्हा स्तरावर नऊ उपक्रमात भाग घेतला आणि त्याच्यात माझा माझा स्वतःचा पाचवा क्रमांक आला. त्याच्यामुळे मला डाएटने आणि पंचायत समिती निफाड यांनी सन्मानित केलं. माझी शाळा ज्ञानरचनावादी उपक्रमामध्ये तालुक्यातून दुसरा नंबर माझ्या शाळेने मिळवला आणि त्यासाठी पंचायत समिती निफाड व शिक्षण समिती निफाड शाखा यांनी सुद्धा आमचा सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ग्रामसभेत सुद्धा मी माझ्या शाळेचं विजन मांडलं, पालकांना माझ्या शाळेत येण्याचं आवाहन केलं.
कोणत्याही शाळे या शाळेकडे लक्ष नव्हतं, परंतु जसजशी शाळेची चव्हाण सर आणि कापसे सर या ठिकाणी आले आणि जसजशी शाळेची प्रगती होत चालली त्यांनी विविध नवे उपक्रम या शाळेला आणले.
शिवाजी बोरस्ते अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती यांचं मत आता आपण ऐकूया.
चांगल्या स्तरावरून या शाळेसाठी काही स्कीमा असतील त्या राबवल्या. विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण या ठिकाणी भेटावं ही त्यांची मनोभावनिक प्रयत्न आणि त्या प्रयत्नातून ही शाळेला त्यांनी आज एकदम चांगल्या स्तरावर पोहोचवलं. आणि त्यांची या शाळेकडली पाहण्याचा दृष्टिकोन कापसे सरांचा आणि चव्हाण सरांचा एक चांगल्या भावनेने या ठिकाणी आहे. आणि या शाळेमध्ये अजून चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडत राहतील आणि ते कसे घडणार याकडे या सरांचं मनापासून प्रयत्न आहे.
हा, माननीय एल डी सोनवणे साहेब उपशिक्षणाधिकारी यांनी माझ्या शाळेत व्हिजिट केली आणि माझ्या शाळेतले सर्व फोटोज त्यांनी आपल्या बरोबर नेले. हे सुद्धा अभिमानाची गोष्ट मला सांगावीशी वाटते. त्याचबरोबर मी माझ्या शाळेत राबवत असलेले संपूर्ण उपक्रम याची एक पुस्तिका तयार केली आणि ही पुस्तिका आपल्या राज्याचे शिक्षण संचालक माननीय गोविंदजी नांदेडे साहेब आणि रमेश कांशे साहेब यांच्या हस्ते शिर्डी येथे प्रकाशित करण्यात आली. ही पुस्तिका पीडीएफ स्वरूपात तयार करून मी व्हॉट्सअपवरती आपल्या राज्यभरातील शिक्षकांना मोफत पुरवलेली आहे आणि या पुस्तिकेचा अनेक लोकांना फायदा होत आहे. शिक्षणाच्या वारीला मला जायला भेटलं. या ठिकाणी माननीय रवी भापकर साहेब, आपले प्रधान सचिव मान्य नंदकुमारजी आणि माननीय तृप्ती अंधारे मॅडम यांच्याशी हितगुज करायला, जवळून हितगुज करायला मला भेटलं. हा सुद्धा एक अभिमानाचा क्षण मी विसरू शकत नाही. शाळेमध्ये विद्यार्थ्यांची अभिवृद्धी कौशल्य विकसित व्हावे यासाठी मी विविध उपक्रम घेत असतो. विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास व्हावा यासाठी मी शाळेत क्रीडा स्पर्धा सुद्धा आयोजित करत असतो. विद्यार्थ्यांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी वर्षातून दोन वेळा मी आरोग्याची तपासणी विद्यार्थ्यांची करून घेत असतो. विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यार्थी त्याच्यात हिरिरीने सहभाग घेत असतात. सहकारी कापसे सर यांचं आपण मत ऐकूया.
सरांबरोबर काम करण्यामध्ये मोठा खूप उत्साह आहे. सतत ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि ते उपक्रम राबवत असताना मी त्यांना मदत करतो आणि ते पण मला मदत करत असतात. आणि आमची जी शाळा आहे ती शाळा एकदम पूर्ण नाविन्यपूर्ण आहे.
भविष्यातलं आहे की माझी शाळा ही व्हर्च्युअल लर्निंग स्कूलची अशी एक शाळा निर्माण व्हावी, त्या ठिकाणी टॅबलेटयुक्त शिक्षण मला देता यावं. गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्यांच्या हातात टॅबलेट पाहून परिसरातील अनेक विद्यार्थी माझ्या शाळेत आकृष्ट व्हावे अशी माझी इच्छा आहे. आणि मला व्हर्च्युअल लर्निंग स्कूल करण्यासाठी व विद्यार्थ्यांना टॅबलेटयुक्त शाळा तयार करण्यासाठी आपल्या मदतीची खूप अशी गरज आहे. जर आपण मला ती मदत पुरवली तर एक मराठी शाळा ही जिवंत करण्याचं काम तुमच्या हाताने आणि माझ्या हाताने घडणार आहे. तुम्ही सर्वजण मला सहकार्य करणार असे मी आशा बाळगतो. आपल्या मदतीच्या अपेक्षेत मी आपल्या पुढे आज उभा आहे. आपण सर्वांनी माझ्या शाळेला भरभरून मदत करावी अशी मी आपल्याला आव्हान करतो आणि आपली मदत मला मिळेलच अशी खात्री बाळगतो. धन्यवाद.